नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT2025 चा फॉर्म भरण्यासंदर्भात 2 मे 2025 ला एक GR प्रसिद्ध झाला आणि ह्या GR मध्ये सांगितलंय की D.Ed आणि B.Ed last वर्षाचे किंवा लास्ट सेमिस्टरच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला संधी मिळते. तो या विद्यार्थ्यांनी काल GR आल्यानंतर आज दिवसभरात आतापर्यंत फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला, पण फॉर्म भरत असताना काय अडचण येतात किंवा या विद्यार्थ्यांनी कसा फॉर्म भरावा, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या आणि समजून घेतल्यानंतर त्यानुसारच काही दिवस थांबावं लागेल किंवा त्यानुसार तुम्ही फॉलो करा. थोडक्यात आपण जाणून घेऊया फॉर्म कसा भरावा. याच्यावरती ऑलरेडी मी व्हिडिओ घेतला आहे 8 दिवसापूर्वी, फॉर्म कसा भरावा, पण तो फॉर्म भरण्याची प्रोसेस होती ती शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भात होती. पण आता ह्या GRच्या अगेन्स्ट म्हणजे तुम्हाला APPEAR विद्यार्थ्यांना फॉर्म कसा भरायचा त्या संदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला जे D.Ed B.Ed विद्यार्थी स्पेशल ज्यांना आता फॉर्म भरायचा आहे किंवा आता एक्झामची तयारी करायची राहिलेल्या 15-20 दिवसामध्येच म्हणजे, तर यासाठी इग्नाइट अकॅडमीची गुरु 6.0 ची बॅच आहे, ज्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर शिकवले जातात. लाईव्ह बॅचचा फायदा असा होईल तुम्हाला की रिसेंटली IBPS पॅटर्ननी काय बदल केलाय त्या अनुषंगाने ही पूर्ण टीम तुम्हाला या ठिकाणी शिकवणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला रेकॉर्डेड बॅच टोटली फ्री स्वरूपामध्ये अवेलेबल आहे. हे दोघंही तुम्हाला फक्त आणि फक्त 999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. अजून यामध्ये काय फ्री आहे तर टेस्ट सिरीज, जवळपास 500 टेस्ट सिरीज, 24,000 प्रश्नांचा समावेश असणारी टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला फ्री मिळणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चांगला स्कोर मिळून योग्य त्या ठिकाणी शिक्षक म्हणून नियुक्ती हवी असेल तर स्कोर वाढला पाहिजे आणि स्कोर वाढवण्यासाठी लगेच ही बॅच जॉईन करा, कारण हे शिकवणारी जी टीम आहे यांनी मागच्या वर्षात 1240 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून नियुक्ती केली. सो लगेच जॉईन करा. त्याचबरोबर तुम्हाला टोटली फ्री स्वरूपामध्ये 16 फुल लेंथ टेस्ट आहे, आत्ता जॉईन करा. टेस्टच्या माध्यमातून तुमचा विकनेस समजून घ्या आणि त्याच्यावरती काम करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करा आणि जॉईन करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. तुम्हाला बघा फॉर्म भरण्यासंदर्भात डेट आहे 26/4 पासून ते 10/5 पर्यंत. म्हणजे आत्ताही तुम्ही विचार केला तर IBPS पॅटर्नने होणारी ही एक्झाम आहे. या एक्झामला तुम्हाला 10 तारखेपर्यंत फॉर्म भरायचा, 10 मे. आता आपण आहोत 3 मे मध्ये, म्हणजे राहिली तुमच्याकडे 7 दिवस. ह्या 7 दिवसात तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता जेव्हा मी फॉर्म भरण्याची प्रोसेस स्टार्ट करतो, इथे रजिस्ट्रेशन वगैरे सर्व करतो. आता रजिस्ट्रेशन कसं करावे, फॉर्म ॲक्च्युअल कसा भरावा या संदर्भात परत एकदा मी रिपीट करतो. पाठीमागे व्हिडिओ घेतला आहे 8 दिवसापूर्वी, खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्ले लिस्ट आहे, त्यात पण तो दिलेला आहे, तो व्यवस्थित चेक करा आणि तो व्हिडिओ बघून घ्या. आता इथे APPEAR विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासंदर्भात मूळ जो मुद्दा आहे की D.Ed B.Ed APPEAR दाखवायचं आहे, त्या मुद्द्यावर मी तुम्हाला डायरेक्टली घेऊन जातो. जसं की इथे मी फॉर्म भरतो. आता फॉर्म कोणत्या नावाने भरायचा आहे, तुमचं अपडेटेड जे आधार कार्ड असेल, आधार कार्ड जे अपडेट असेल त्या नावानेच तुम्हाला फॉर्म भरायचा, बाकीच्या नावाने फॉर्म भरायचा नाही.
आता बघा, मुख्य मुद्दा आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ना, तुम्हाला सांगितलं ते 1 एप्रिल 2025 पर्यंत असावं असं सांगितलेलं आहे. आता इथे लक्षात घ्या की 1 एप्रिल 2025 जरी आता फॉर्म भरताना तुम्हाला दिसतंय, पण डीएड बीएडच्या विद्यार्थ्यांना APPEAR विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे, त्यामुळे हाही मुद्दा इथे गौण आहे किंवा याच्यामध्ये पण बदल होण्याची शक्यता आहे. सो APPEAR दाखवून तुम्ही फॉर्म भरू शकता. हा मात्र उरलेली जी शैक्षणिक अर्हता आहे 12वी पदवी आणि पदव्युत्तर पदवी ती मात्र 1/4 पर्यंत लागेल. बाकी डीएड बीएड लास्ट इयरला असणार आहे, फर्स्ट इयरचे नाही, लास्ट इयर असणार आहे. लास्ट सेमिस्टरची एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांना इथे फॉर्म भरायला संधी आहे. सो हाही मुद्दा अजून अपडेट झाला नाही फॉर्म भरताना, हा साहजिक आहे. काल जर GR आला तर हे अपडेट होणं आधीच अपेक्षित होतं, पण तो अजून अपडेट झालेलं नाहीये, आतापर्यंत अपडेट नाहीये. सो जे मुलं फॉर्म भरत असेल त्यांनी अजून थांबा, अजून फॉर्म भरू नका. जे डीएड बीएड APPEAR विद्यार्थी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करत असाल त्यांनी अजून थांबून घ्यावा, कारण अपडेट तसं काही आलेलं नाही. आता बघा, मी जातोय क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स लँग्वेज याच्यामध्ये फॉर्म भरायला. इथे गेल्यानंतर मी 10वीचे मार्क टाकले, माझ्याकडे 12वी असेल तर 12वीचे टाकले, ग्रॅज्युएशनचे टाकले, पोस्ट ग्रॅज्युएशन टाकले. बघा असेल तर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन टाकू शकता, अदरवाईज नाही. आता प्रोफेशनल डिप्लोमामध्ये मी जातो, इथे मी टाकलंय मराठी मीडियममधून डिप्लोमा, म्हणजे मी डीएड केलेला आहे, डीएड केला आहे. इथे मी DY Patil नाव टाकलंय, इथे डीएड आहे, DTEd आहे, पण मी APPEAR आहे म्हणून मी ऑदर टाकलं, ऑदरमध्ये APPEAR नाव टाकलं. इथे बघा ऑदरमध्ये मला मॅन्युअली टाईप करून टाकायचे APPEAR शब्द, बरोबर. ऑदरमध्ये मी सिलेक्ट केलं, इथं सिलेक्ट केलं आणि APPEAR मॅन्युअली टाकलं. मॅन्युअली टाकल्यानंतर मला मेसेज येतो, तो काय मेसेज तो पण तुम्हाला मी दाखवतो. बाकी तुम्हाला TET तर लागणार, CTET हे पण लागणार आहेच. आता जेव्हा मी मॅन्युअली इथे ऑदरमध्ये जाऊन टाकतो, तेव्हा मला मेसेज येतो. बघा इथे मी काय केलंय, इथे ऑदर टाकलेलं आहे. बघा इथे प्रोफेशनल डिप्लोमा ऑदरमध्ये APPEAR केलं. APPEAR केलं त्यामुळे मला इथे माहिती भरायची गरज नाही पडत, कारण इथे भरायची माहिती काय भरायचं आहे, डेट ऑफ पासिंग भरायचं. मी पासच नाही तर डेट ऑफ पासिंग काय टाकणार आहे, त्यानंतर पर्सेंटेज ऑफ मार्क मी पर्सेंट अशी मार्क माहितीच नाही काय टाकणार आहे, पासिंग क्लास काय हे टाकू शकत नाही कारण मला मार्क माहिती, मी APPEAR आहे. सो मग इथे मी काय केलं, ऑदरमध्ये जाऊन APPEAR दाखवायचा प्रयत्न केला, पण जेव्हा मी फॉर्म नेक्स्ट करतो, सेव्ह अँड नेक्स्ट, मला मेसेज येतो. काय मेसेज आहे, please, please select professional diploma date of passing, म्हणजे तुम्हाला हे टाकावं लागतंय. त्यानंतर टाकावं लागतंय डिप्लोमा पर्सेंटेज ऑफ पासिंग, त्यानंतर टाकावं लागतंय तुम्हाला शेवटचं काय पासिंग क्लास, हे टाका म्हणतोय तो. पण हे जर नाहीये माझ्याकडे, मी APPEAR तर कसं टाकणार आहे, म्हणजे याच्यासाठी अजून ही जी वेबसाईट आहे ही अपडेट होणं गरजेची आहे, ती अजून अपडेट झालेली नाही. APPEAR दाखवून होत नाही, पहिला मुद्दा. सेम मी प्रोफेशनल ग्रॅज्युएट पण टाकलं, मराठी DY Patil, आणि तिथे बीएड माझं झालेलं, मी APPEAR आहे. ऑदर इथे बीएड दाखवलं की मला पुढे माहिती भरावं लागते, पण मी ऑदरमध्ये जाऊन APPEAR दाखवलं, परत मला तोच प्रश्न विचारला जातो.
आता मी दुसरं ट्राय करून बघितलं, दुसरं काय ट्राय केलं, मी सिलेक्ट केलं, मी बघा इथे प्रोफेशनल डिप्लोमा मराठी टाकलं, DY Patil टाकलं, D.Ed पण टाकलं. D.Ed मी चला मी माहिती भरत नाही, मला हे माहित नाही, डेट ऑफ पासिंग, पर्सेंटेज माहित नाही आणि पासिंग क्लास पण माहिती नाही. फॉर्म भरायचा प्रयत्न केला, तिथे पण त्यांनी मेसेज मला तोच दिला, ही माहिती भरल्याशिवाय पुढे जाता येत नाही. आता APPEAR विद्यार्थी ही माहिती भरू शकत नाही, date of passing, percentage of mark आणि पासिंग क्लास. सो इथे टेक्निकली भाषेत सांगायचं म्हटलं तर ह्या वेबसाईटला म्हणजे फॉर्म भरण्याच्या IBPSच्या लिंकला, साईटला हे अपडेट करणं गरजेचं आहे, ते आत्तापर्यंत झालेलं नाही. सो विद्यार्थ्यांचे बरेचसे मेसेज आणि कॉल आहे, सर आम्हाला फॉर्म भरता येत नाही, येत नाही. सो ही अपडेट होणं गरजेचं आहे, ही अपडेट होईल त्यानंतर तुम्ही फॉर्म भरला हरकत नाही. आता दुसरा मुद्दा मी क्लिअर करू, हा गव्हर्नमेंटचा GR आलाय किंवा शुद्धीपत्रक आलाय, मात्र आता MCS म्हणजे MSC कडनं, Maharashtra state council education MSC कडनं ऑथराईज परिपत्रक येणं गरजेचं आहे. ते परिपत्रक आज येणं अपेक्षित आहे, आतापर्यंत आले नाही, काही वेळात कदाचित येईल, संध्याकाळपर्यंत येईल हे परिपत्रक येईल. आणि माझ्या माहितीप्रमाणे हे परिपत्रक आल्यानंतर ह्या परिपत्रकामध्ये मेन्शन असेल D.Ed B.Ed APPEAR विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येईल, आणि त्यात मेन्शन हे पण असू शकतं की तुम्हाला फॉर्म भरण्याची डेट वाढवून दिलेली आहे, ती यायला पाहिजे MSC कडनं आणि येईल ते. आणि फॉर्म भरण्याची डेट जर वाढवून दिली तर चान्सेस आहे ही एक्झाम पुढे जाण्याची. यावरती माझा संध्याकाळी लाईव्ह लेक्चर आहे 6 वाजता, ते बघायला विसरू नका. त्या डिटेल अनालिसिस करून मी व्हिडिओ तुमच्या समोर घेणार आहे. सो आता तुर्तास मला सांगायचं असं आहे, जे विद्यार्थी APPEAR फॉर्म भरत असतील त्यांना फॉर्म अजून भरता येणार नाही. टेक्निकली वेबसाईटवरती काही गोष्टी, काही पॉईंट अपडेट करणं गरजेचं आहे. ते अपडेट झालं की मग तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. अपडेट झाल्यावरती माझा व्हिडिओ बघा आणि त्यानुसार तुम्ही APPEAR विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून टाका. मात्र अभ्यास चालू ठेवा आणि अभ्यास करत असताना तुम्हाला जर स्कोर वाढवायचा असेल, 15-20 दिवसामध्ये प्रॉपर अभ्यास करायचा असेल, आता सांगायचं म्हटलं तर D.Ed B.Ed 15-20 वर्षात, 15-20 दिवसात फार मोठा अभ्यास तुमचा होणार नाही, पण तुमचा मागील अभ्यासाला थोडंसं काय म्हणजे आपण रिव्हिजन करायचं आहे, रिवाईज करायचं, फास्ट ट्रॅकवर रिव्हायजन करायचं आहे, तर तुम्हाला ही बॅच लगेच जॉईन करा. 999 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड बॅच पण फ्री स्वरूपात अवेलेबल आहे आणि टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. त्याचबरोबर TAIT2025 साठी अपेक्षित असणारे हे पुस्तकं सुद्धा इग्नाइटच्या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहे. तुम्ही डायरेक्टली ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर 8888996116 ह्या नंबरला एक कॉल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास जबरदस्त करा. परीक्षा पोस्टपोन होण्याची शक्यता थोडीशी आहे, त्याबद्दल अनालिसिसचा व्हिडिओ संध्याकाळी मी 6 वाजता घेतोय, तो व्हिडिओ नक्की 6 वाजता सगळे लाईव्ह या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.